आज आहे गौरी आवाहनाचा दिवस आणि ह्या खऱ्या पाना फुलांच्या गौरी असतात, यांना पहिला मान द्यायचा असतो. आणि या तुळशी मातेजवळून आत आपण जिथे गौरी प्रस्थापित करणार आहोत तिथपर्यंत आपण या वाजत गाजत न्यायच्या असतात. तर चला आधी आपण तुळशी मातेची पूजा करून घेऊया, म्हणजे गौरी तुळशी मातेची पूजा करतायत.
तिथं बी उठव जरासं इथं तुळशी बस.
पान सुपारीचा विडा,
दोन दोन पानं ठेवायचे का? एक एक नाही ठेवायचं.
दोन नाही तर पाच पानं असली तर ठेव.
दोन दोन पानं.
पान आहे का?
नाही, कधी पण विडा दोन दोन ठेवायचा, एक नाही
हो ना,
हा, दोन ठेवायचे.
ठेवायचं.
हा,
हा, कधी पण दोन ठेवायचं.
नाही म्हणूनच मी दोन दोन आणली, पण इथं म्हणलं नाही का गणपती बाप्पा म्हणून पहिल्यांदा पूजा. गौरींना हळदी कुंकू वाहूया
त्यांना हे करा.
आणि ह्या पाना फुलांच्या गौरी
बाजारात नुसतं हे घेऊन केवढी बसली.
हा,
लक्ष्मी केवढे घेऊन बसली म्हणलं. काय ग, झोपली होती का?
औक्षण करूया.
म्हणजे
फुलं.
बाबा वरडायले ते, बाबा वरडायले बघा. उदबत्तीचं घर आण गं म्हणे.
मग त्यात लावते, तुळशीत लावते.
आणि या गौरी आपण आता वाजत गाजत घरात नेणार आहोत. काकू धर.
तिथे काय करायला तात्याकडे यांना बी नाही.
घे मग,
मग दे. आणि पिलू तू बी एक.
घे.
झालं. ये तू, हे औक्षण नुसतं औक्षण कर, ये मोबाईल काकू घ्या ते.
घेत
हा, ती इथं टेकू का?
हा, ते तुळशी पासून टेकव, तुळशी पासून. गौराई कुणाच्या पावली? शेताच्या पावली. गौराई कुणाच्या पावली? घराच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
गौराई कुणाच्या पावली?
गौराई कोणाच्या पावली?
गौराई कुणाच्या पावली?
गौराई धनधान्याची.
लक्ष्मीच्या पावली. गौराई कुणा
अहो, मी म्हणते कोणाच्या पावली, तुम्ही नंतरच म्हणा.
गौ तू म्हण की मग.
गौराई कोणाच्या पावली?
घराच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
पोरांच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
मुलींच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
पद्मावतीच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
खंडोबाच्या पावली. अशी देवाचे नाव घ्यायचे.
गौराई सोन्याच्या पावली.
गौराई पावली.
गौराई कोणाच्या पावली?
गौराई
गौराई धनधान्याच्या पावली.
गणपतीच्या पावली. गौराई
गौराई कोणाच्या पावली?
शंकराच्या पावली.
शंकराच्या पावली.
गौराई शंकराच्या पावली.
काकू म्हणा.
विष्णूच्या पावली.
विष्णूच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
महादेवाच्या पावली.
गौराई महादेवाच्या पावली. गौराई कोणाच्या पावली?
लक्ष्मणाच्या पावली.
गौराई लक्ष्मीच्या पावली.
गौराई करंदाच्या पावली.
रामाच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली? गौराई सीतेच्या पावली. गौराई कोणाच्या पावली?
तुळजापूर पावली.
गौराई अंबाबाईच्या पावली.
आंबाबाईच्या पावली.
गौराई कोणाच्या पावली?
लव कुशच्या पावली.
गौराई कुणाच्या पावली?
गौराई धनधान्याच्या पावली.
हा, गौराई कुणाच्या पावली?
गौराई सुख समृद्धीच्या पावली.
शेताच्या पावली. गौराई कुणाच्या पावली?
गौराई शेताच्या पावली.
गौराई कुणाच्या पावली?
गौराई सुख समृद्धीच्या पावली.
गौराई कुणाच्या पावली?
गौराई सोन्या नाण्याच्या पावली.
वहिनी, तुम्ही ताट सरळ धरा, ते दिवा हे होते.
हा, म्हणून तुम्ही इकडं सरकार ते म्हणून धरले असे.
ते दिवा हे व्हायचं.
गौराई कोणाच्या पावली?
गौराई.
गौराई सीतेच्या पावली.
हा.
गौराई कोणाच्या पावली? गौराई लक्ष्मीच्या पावली. म्हणूनच मी ते नाही का.
साडी डायरेक्ट.
छान वाजत गाजत आपल्या गौरींचं घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काकू आलेल्या आहेत गौरींना साडी नेसवण्यासाठी.
एका
आणि हे पहा, अगदी सेम टू सेम साड्या आहेत. या साड्या आपण आपल्या दोन्ही गौरींना नेसवणार आहोत.
एक काम कर, हळदी कुंकू एका मिरी लाव, म्हणजे हळदी कुंकू लावलेलं जरा.
हे बघा, पाहू शकताय, अगदी सेम आहे आणि इथं सगळं सेट केलेलंच आहे. चला तर आता आपण मस्त साज शृंगार करणार आहोत गौरींचा आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते छान छान दागिने आपल्या गौरींना आपण आपले कोणते घालणार आहोत.
हळदी कुंकाचं कुठे आहे ग? काय लाव मळायला पाहिजे.
धर तुला एक लावते.
आई धरा, तुम्हाला नमस्कार करू दे. छान अशी गौरीला साडी घालून झालेली आहे आणि आता छान छान दागिने.
बरोबर.
बघा आता छान दिसायला लागलं ते. कोल्हापुरी साज घातल्यावर आहे ना भरगच्च.
मंगळसूत्र पण दिसतंय बघा. आलं ना?
हो. आणि पहा मुकुट वगैरे सगळं काही घालून कंबरपट्टा मस्त आपली गौराई सजलेली आहे.
ए, त्याच्या घरी जाऊ का? होय रे गणेश, आज तिच्या घरी जाऊ जा जा.
छान दिसतंय गौराईचं रूप. देखना एकदम दागिन्यांनी एकदम खुलून दिसतोय ना चेहरा, मस्त. चला तर एक गौराई आपली नटून थटून तयार आहे. आता दुसरी. ए कोल्हापुरी साज घातला की भरगच्च वाटतं ना गळा. कोल्हापुरी साजनी इकडं सारखं बरं थोडेसे दागिने.
कोल्हापूर साजरी पुन्हा ते तिथं केवढ्याला सांगितलं होता. लय वर्षे, लय वर्ष झाले.
150ला मी यायचे पहिले, आता असतील 300ला.
अगं मी 60-60 रुपयाला तुळशी बागेतून आणली.
नाही पण आता महाग आहेत ना.
पण आता महागाच आहे, बरेच वर्ष झाले.
चला आता मुकुट. आणि पहा ही पण गौराई आपली मस्त साज शृंगार करून रेडी आहे, एकदम भारी दिसतीये.
होय ग,
दोन्ही गौराया मस्त आपल्या रेडी झालेल्या आहेत.
होय ग.
आणि काकूंना खूप खूप thank you. काय काकू, काकूंना चुकता दरवर्षी येतात म्हणजे येतातच.
ए पोरी, हे असले
एक घातली आहे गौरीला, घालायचंय ना ते.
घातले का?
हा तिथनं हे करा काकू, फक्त असं पदराचं टोक काढा.
हा, ते लय आतम.
हा म्हणजे असं दाबलं गेलंय ना ते. नाही ते नका काय करू आई, आई तिथं नका, तेच घालायचंय.
हा, तेच म्हणते.
काकू छान महालक्ष्म्यांचं आगमन झालंय आपल्याकडे गणपती बरोबर. काकूंनी येताना बाप्पासाठी आपला प्रसाद पण आणलेला आहे मोदकांचा. हे पहा. चला सगळ्यांनी घ्या महालक्ष्मीला गणपती बाप्पाला नमस्कार करून. आणि कशा दिसतायत ह्या कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. छानच दिसतायत मस्त. चला तर काकू आल्या तर काकूंसोबत पहिल्यांदाच हळदी कुंकू झालेलं आहे. काकूंनी आजच हळदी कुंकू घेतलेलं आहे. चला मस्त. आणि हळदी कुंकवाचा करंडा पण ठेवलेला आहे पहा दोन्ही गौऱ्यांच्या हातात. आणि ह्या आपल्या पाना फुलांच्या गौरी आणि ह्या आपल्या ह्या गौरी. चला तर छान आपल्या घरात विराजमान झाल्यात, स्वागत करूया त्यांचं.